जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे मागील गेल्या 28 जूनपासून सुरू असलेले जिल्हा परिषदेचे सदस्य भरत गावित यांच्या आदिवासींच्या विविध मागणीसाठी करण्यात येणारे आंदोलन 8व्या दिवशीही सुरूच. प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांनी भेट देत आदिवासी विकास प्रकल्प विभागाशी निगडीत बहुतांश मागण्या मान्य केल्याची माहिती दिली आहे. ट्रायबल ॲडव्हायझरी कौन्सिलची बैठक नियमानुसार घेण्यात यावी, यासह विविध मागणीसाठी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील विविध आदिवासी संघटनांचा वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ धरणे आंदोलन करण्यात येत आहे. आज 8 दिवस होण्यात आले, परंतु शासनाच्या वतीने काही सकारात्मक निर्णय देण्यात येत नसल्याचे चित्र आहे. आज नंदुरबार एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांनी आंदोलन ठिकाणी भेट देऊन मागण्या शासन स्तरावर पाठवण्यात येतील असे सांगितले. तसेच आंदोलकांना आंदोलन मागे घेण्याची विनंती केली, परंतु आंदोलक आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. मागण्या मान्य होण्यासाठी व शासनाच्या निषेधार्थ 8 जुलै रोजी आदिवासींच्या पारंपरिक तूर वाद्य वाजवून शासनाला जागे करण्यात येणार आहे, असे भरत गावित यांनी सांगितले. आदिवासी ट्रायबल ॲडव्हायझरी कौन्सिलचा बैठकीची तारीख निश्चित करण्यात यावी, तसेच आदिवासींसाठी स्वतंत्र बजेटचा कायदा पारित करावा. कायद्याची काटेकोररित्या शासन स्तरावर अंमलबजावणी झालेली नसल्यामुळे भारतीय संविधानातील 5व्या अनुसूचीची विनाविलंब अंमलबजावणी करण्यात यावी. या प्रमुख मागण्यासाठी जिल्हा परिषद सदस्य भरत गावित याच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला जिल्ह्यातील जवळपास 15 आदिवासी संघटनांनी पाठिंबा दर्शविला आहे. यावेळी केटी गावित, हिरामण पाडवी, वैशाली चौधरी तसेच आंदोलक उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
भरतभाऊ गावित आणि आदिवासी संघटना या ज्या त्यांच्या मागण्या आहेत, या मागण्यांसाठी आम्ही शासन स्तरावर पाठपुरावा करत आहोत. बहुतांशी मागण्या ह्या धोरणात्मक बाबी आणि शासन स्तरावरील असल्यामुळे निश्चितच याची दखल शासन स्तरावर घेतली जाईल. त्या अनुषंगाने शासनाला पत्रव्यवहार केला जाईल आणि ज्या मागण्या प्रकल्प कार्यालयाच्या स्तरावर आहेत की जसं PRTC police प्रशिक्षण केंद्र जे आहे आदिवासी युवकांसाठी सादर सुरू करण्यात यावं, तर ती मागणी जी आहे त्या मागणीच्या अनुषंगाने आम्ही एप्रिल महिन्यातच पत्रव्यवहार केलेला आहे आणि लवकरात लवकर ते पोलीस प्रशिक्षण सुरू करण्याचा आदिवासी विकास विभागाचा मानस आहे. घेण्यासाठी धरणे आंदोलन मागे घेण्यासाठी श्री भरतभाऊ गावित आणि बाकीच्या सगळ्या आम्ही आदिवासी कार्यकर्त्यांना शासनाकडून, आदिवासी विकास विभागाकडून नम्र विनंती करीत आहोत आणि त्यांनी आज धरणे आंदोलन मागे घेण्यासाठीच आम्ही आज इथे आलेलो आहोत. म्हणजे शासन स्तरावरील मागण्यांसाठी शासनाला जे आहे ते प्रस्ताव किंवा त्यांचं जे पत्र आहे ते शासनाला पाठवायचा आमचा मानस आहे.